नमस्कार. चला गझल लिहायला शिकूया या अभ्यास मालिकेत, गझल अभ्यास मालिकेत आज आपण अभ्यासणार आहोत पुन्हा एकदा अलामत किंवा स्वरचिन्ह, ज्याचा हा भाग तिसरा आहे आणि हे प्रकरण सहावे आहे. या सहाव्या प्रकरणातही सलग आपण अलामत आणि स्वरचिन्ह समजून घेणार आहोत. आतापर्यंत आकृतीबंध, जमीन, छंद, वृत्त, काफिया, रदीफ, अलामत, स्वरचिन्ह हे अनेक शब्द आपण अभ्यासले आहे, ऐकलेले आहेत या अभ्यास मालिकेत. याशिवाय मक्ता, काबिलेदाद, शेर, हासिले gazal, हुस्ने मता, तखल्लुस, तबत, तलफ्फुज, तवाजुल, मुरद्दफ, गैर मुरद्दफ, मुसलसल, अरे बापरे, असे अनेक शब्द आपल्याला अजून ऐकायला मिळणार आहेत, वाचायला मिळणार आहेत, कानावरून जाणार आहेत. मात्र एक गोष्ट सांगतोय की या शब्दांच्या मागे आपण आत्ताच लागून पडायची काहीही गरज नाही, धावायची काही गरज नाही. आणि आधी महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत गझलाच्या त्याच समजून आपल्याला घ्यायच्या आहेत, नंतर मग आपल्याला या शब्दांच्या मागे धावायचं आहे. आत्ता तुर्तास आपल्याला काय घ्यायचं आहे? तुर्तास आपल्याला पुन्हा एकदा अलामत आणि स्वरचिन्ह चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचं आहे, नाही का? चला तर सुरुवात करूया, अलामत आणि स्वरचिन्ह समजून घेऊया भाग 3. आणि साहजिकच हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक उदाहरण घ्यावं लागेल आणि आज आपण खुद्द गझल सम्राट सुरेश भट यांनी लिहिलेली एक गझल या ठिकाणी वाचणार आहोत, त्यांचीच एक गझल घेणार आहोत आणि ज्याच्या माध्यमातून आपण स्वरचिन्ह अलामत समजून घेण्याचा एक अल्पसा प्रयत्न पुन्हा एकदा करणार आहोत. तर इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्याचे माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. काय सुंदर गझल आहे, नाही का? आता या गझलेत कोणकोणते काफिये आलेले आहेत ते बघा. कडले, छळले, वळले, वगळले, मिसळले, निखळले, उजळले असे सर्व यमक जुळणारे शब्द काफिये म्हणून आलेले आहेत, नाही का? आणि या सर्वांच्या मागे मुद्दाम येणारा एक शब्द आहेच, जो शेवटपर्यंत हटकून आलेला आहे, बदललेला नाही आहे. होते नाही का, होते हा रदीफ या गझलेत शेवटपर्यंत कायम राहिलेला आहे, ते आपल्याला दिसतंय. आता आपल्याला अलामत किंवा स्वरचिन्ह शोधायची आहे, ते समजून घ्यायची आहे. तर काफियामधला न बदलणारा अक्षर तो आपल्याला शोधावा लागेल, आहे की नाही? तर असं अक्षर आपल्याला बघावं लागेल ज्यात तो शेवटपर्यंत स्वर कायम ठेवलेला आहे. जसं इथे अडले हे अक्षर आलेले आहेत, अडले, जसं कडले, छळले, वळले, वगळले, मिसळले, निखळले, उजळले, या सगळ्यांमध्ये क, छ, व, ग, स, ख, ज हे क्रमशः आलेले आहेत आणि या सगळ्यांमध्ये एक स्वर कायम आलेला आहे, तो स्वर आहे अ. कडलेमध्ये क, त्याच्यात अ, छळलेमध्ये छ, त्याच्यात अ, वळलेमध्ये व, त्याच्यात अ, वगळलेमध्ये ग, त्याच्यातही अ, मिसळलेमध्ये स, त्याच्यातही अ आणि निखळलेमध्ये ख, त्याच्यातही अ, उजळलेमध्ये ज, त्याच्यातही अ, अ, अ हा स्वर शेवटपर्यंत कायम आहे. असे स्वर अक्षर आपल्याला पाहायला मिळाले. यांचा स्वरचिन्ह काय आहे आपण हेही समजून घेतलं. या सगळ्यांचा स्वरचिन्ह, स्वरअक्षर काय आहे? अ आहे, हे आपल्याला समजलं. आता हवे तर शेवटून न बदलणाऱ्या अक्षरांआधी स्वरचिन्हाचे स्थान किती आहे, तो कोणत्या क्रमांकावर आहे हे तुम्ही पाहू शकता. खात्री करून घ्या की तो शेवटपर्यंत एकाच स्थानावर आहे, त्याचं स्थान बदललेलं नाही आहे. सांगा कुठल्या स्थानावर आहे मग ते स्वरचिन्ह, स्वराक्षर? माझ्या मते शेवटून पाचव्या स्थानावर आहे. तुम्हाला काय वाटतं? बरोबर ना? बरोबर जर तुमचं आलेलं असेल तर आपण एकाच प्रवासात आहोत, एकाच दिशेने जात आहोत याची मला खात्री आहे. बरोबर की नाही? चला आता पुढचा प्रवास आपण करूया. शेवटून पाचव्या स्थानावर आपल्याला हा स्वरचिन्ह अ हा दिसून आलेला आहे आणि शेवटपर्यंत त्याचं स्थान कधीही कुठेही कुठल्याही ओळीत बदललेलं नाही आहे. शेवटपर्यंत तो तसाच कायम आहे आणि नंतर येणारा रदीफ तो सुद्धा हटकून तसाच आलेला आहे, अक्षरं बदललेली नाहीत. पुढे आता पाहू काय आहे. आता पुढे पाहायचं म्हटल्यानंतर एक सांगू इच्छितो की अशा वेगवेगळ्या गझला तुम्ही घ्या. तुमच्याकडे गझलांची पुस्तक असेल, तुम्ही अभ्यास करत असल्यानंतर निश्चितच ते असणं आवश्यक आहे. तर अशा वेगवेगळ्या गझला तुम्ही वाचा, वाचून काढा. त्यात कुठल्या गझलेत कुठले काफी आलेले आहे, कुठले रदीफ आलेले आहेत आणि कुठे तो स्वरचिन्ह तयार झालेला आहे, कुठला स्वरचिन्ह त्यात आलेला आहे.
हे तुम्ही बघा. पुढील पाठात आपण याचा पुढचा अभ्यास करणार आहोत आणि तो अभ्यास म्हणजे लघु गुरु अक्षरांचा क्रम तो कसा लावायचा ते आपण शिकणार आहोत. लघु गुरु अक्षरांचा क्रम तो आपण समजून घेणार आहोत. चला तर गझल लिहायला शिकूया. क्रमशः बघत राहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.